कुठलाही गुन्हेगारी विषयक कायदा म्हणला की एकदम पहिली गोष्ट जी डोळ्यासमोर येते ती म्हणजे FIR, ज्याला आपण प्राथमिक माहिती अहवाल असं म्हणतो मराठीमध्ये.
बरोबर.
तर हा FIR नक्की काय असतो आणि त्याचं महत्त्व काय आहे या सगळ्या एकूण, म्हणजे एखादा काय गुन्हेगारी विषयक खटला चालवताना FIRचं महत्त्व काय आहे आणि नक्की FIR म्हणजे काय आहे?
बेसिकली FIR म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. कुठलाही गुन्हा जेव्हा होतो, म्हणजे गुन्हा हा दोन प्रकारांमध्ये मोडला जातो, एक कॉग्निजेबल आणि नॉन कॉग्निजेबल. कॉग्निजेबल ऑफेन्स म्हणजे असा असतो की ज्याच्यासाठी पोलिसांना मॅजिस्ट्रेटकडनं वॉरंट घ्यायची गरज नसते, तो असा गुन्हा असतो ज्याची शिक्षा 7 वर्ष किंवा 7 वर्षांपेक्षा जास्ती असू शकते. फॉर एक्झाम्पल, मारामारी आली आहे, त्याच्यात शस्त्राने वार करणे आलं, नार्कोटिक्समध्ये डील करणं आलं किंवा असा इकॉनॉमिक ऑफेन्स करणं आलं, या सगळ्या गोष्टींना, इनफॅक्ट चोरी, रॉबरी, डकॉयटी यासारख्या सगळे ऑफेन्सेस जे आहेत ज्याच्यासाठी पोलिसांना मॅजिस्ट्रेटकडनं वॉरंट घ्यायला लागत नाही अटक करण्यासाठी, कारण तो अदखलपात्र गुन्हा नसतो, पण तो दखलपात्र गुन्हा असतो. ते या दखलपात्र गुन्ह्यामध्ये पोलिसांना जेव्हा इन्व्हेस्टिगेशनची गरज पडते, त्या इन्व्हेस्टिगेशनच्या आधी जी काही गरज असते ती FIRची गरज असते. FIR म्हणजे काय? First information report for which complainant किंवा ज्या माणसाने ती घटना बघितली आहे किंवा त्याला ती माहिती मिळालेली आहे त्यांनी ती येऊन पोलिसांना सांगितलेली आहे. याच्यासाठी FIRचं महत्त्व प्रचंड असतं, कारण जोपर्यंत फिर्याद होत नाही तोपर्यंत इन्व्हेस्टिगेशनची सुरुवात होत नाही टेक्निकली.